ठाणे जिल्हा जलजीवन मिशन अंतर्गत ग्रामीण पाणी पुरवठ्याचं काम करणाऱ्या कंत्राटदारांनी आज ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर निदर्शनं केली. जलजीवन मिशन अंतर्गत ठाणे जिल्ह्यात सध्या सातशे वीस नळपाणी पुरवठा योजनांची कामं सुरू आहेत. तथापि या कामांना गेल्या पंधरा महिन्यांपासून निधी न आल्यानं कंत्राटदारांच्या कामांची देयकं पंधरा महिन्यांपासून प्रलंबित असल्यामुळे कंत्राटदार आर्थिक अडचणीत आले असून त्यांच्यावर अवलंबून असणारे घटक मजूर, साहित्य पुरवठादार, यंत्रभांडी यांचीही देणी देता येत नसल्यानं योजनांची पुढील कामं करण्याची कंत्राटदारांची मानसिकता राहिली नाही. शिवाय अनेक अडचणींचा कंत्राटदारांना सामना करावा लागत असून उपासमारीची वेळ आली आहे. यामुळे कंत्राटदारांच्या या हालाखीविरुद्ध शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आज महाराष्ट्र राज्य कंत्राटी महासंघाच्या माध्यमातून कंत्राटदारांनी ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर निदर्शनं केली. कंत्राटदार आणि पाणीपुरवठा विभाग यांच्यात समन्वय राहण्यासाठी कंत्राटदारांचे दोन ते तीन प्रतिनिधी आणि पाणीपुरवठा विभागाचे अधिकारी यांची समिती स्थापन करण्यात यावी आणि त्यांचे प्रमुख म्हणून मुख्य कार्यकारी अधिकारी असावेत. तसंच या समितीची दर पंधरा ते तीस दिवसांनी या कामांबाबत बैठक घेऊन कंत्राटदारांना कामात येणाऱ्या अडचणींबाबत आढावा घेऊन त्या सोडवण्यात याव्यात. तसंच निधी त्वरित उपलब्ध करून देऊन कंत्राटदारांची देयकं त्वरित देण्यात यावीत अशी मागणी यावेळी विभागीय अध्यक्ष मंगेश आवळे यांनी केली.
आजचं आंदोलन जे आहे साधारणतः पूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्वद हजार कोटीची देयकांची थकबाकी पूर्ण ह्या राज्य सरकारकडे बाकी आहे, परंतु अजूनपर्यंत कुठल्याही प्रकारचं नियोजन त्याच्यावर झालेलं दिसत नाहीये. ठाणे जिल्ह्यामध्ये जलजीवन मिशन मार्फत पाणी पुरवठ्याच्या विभागामार्फत आम्ही लोकांनी ही कामं करत आलेलो आहे. मला ह्या शासनाला आवर्जून हे सांगायचं आहे की ह्या राज्यामध्ये खास करून मला माननीय आपले एकनाथजी शिंदे साहेबांना सांगायचं, साहेब तुमच्या ह्या जिल्ह्यामध्ये साधारणतः सातशे चाळीस योजना आहेत, या योजनेच्या पैकी ऐंशी ते सत्तर ते ऐंशी टक्के कामं कंत्राटदारांनी पूर्ण केलेली आहेत, परंतु त्याचं साधं हस्तांतरच होत नाहीये. उलट आम्हाला दंड लावण्यात येतो. मागच्या उन्हाळी अधिवेशनामध्ये केंद्राच्या ह्याच्यामध्ये माननीय निर्मला सीतारामनजी यांनी स्पष्ट सांगितलं होतं की दोन हजार अठ्ठावीस पर्यंत ह्या कामांना मुदतवाढ दिलेली आहे म्हणून. आता आम्हाला हे समजत नाही की ते सांगतात मुदतवाढ दिली, महाराष्ट्रातल्या इतर जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी मुदतवाढ सरसकट दिलेली आहे आणि ठाणे जिल्हा एकमेव असा जिल्हा आहे की ज्याच्यामध्ये आम्हाला मुदतवाढ मिळत नाही, उलटे आम्हाला दंड लावण्यात येतो. आता शासकीय ज्या काय योजना राबवताना कुठे पीडब्ल्यूडीची अडचण असेल, कुठे वन विभागाची अडचण असेल, कुठे जलसंधारणाची अडचण असेल, कुठे इतर फॉरेस्टची अडचण असेल, यांच्या बाबतीमध्ये ते जर ज्या वेळेला त्या जागा हस्तांतरित होत नाहीयेत त्याच्या बाबतीत सुद्धा कंत्राटदारच दोषी का? आम्ही का त्याचा दोष स्वीकारायचं? मला हे समजत नाहीये की शासन ह्या नक्की कुठल्या गोष्टी बघतंय. आणि माझ्या आवर्जून शासनाला विनंती आहे, खास करून सीओ आणि कलेक्टर साहेबांना आम्ही जाऊन सांगणार आहे की तुम्ही एक समिती स्थापन करा, त्या समितीमध्ये कंत्राटदारांचे प्रतिनिधी, तुमचे अधिकारी आणि त्याचं अध्यक्षपद माननीय सीओनी घ्यावं की जेणेकरून आमचे जे मुद्दे आहेत ते व्यवस्थितरित्या मार्ग लागू शकतील.